जय श्रीराम. मंडळी, अमेरिकेचं नक्की काय चाललं आहे? अमेरिका स्वतःला समजते तरी कोण? आणि या अमेरिकेला खरंच आवरायला हवं आहे. आता अशी कोणती शक्ती आहे? तर आहे जगात रशियाची नक्की, रशिया अशी नक्की शक्ती आहे, परंतु ह्यांचंही मिलोजुलो आहे का की तुम्ही आमच्यामध्ये पडायचं नाही, आम्ही तुमच्यामध्ये पडणार नाही? याचं कारण आता नुकतीच घटना घडली व्हेनेझुएला. हे एक अत्यंत छोटं राष्ट्र आहे. त्या राष्ट्रावर रातोरात आक्रमण करून त्या अध्यक्षांना ह्यांनी पकडून त्यांच्या देशा अमेरिकेत नेलं. मध्यरात्री मध्यरात्री झोपलेल्या एका सार्वभौम राष्ट्राच्या अध्यक्षांना उचलून अमेरिका त्यांच्या पत्नीसह अमेरिकेत स्वतःच्या देशात नेते. तर ही कोणती पद्धत? आणि सगळे जगातले कायदे करून गेले कुठे? संयुक्त राष्ट्र गेलं कुठं? त्यांचे नियम वगैरे कुठे गेले? आणि इतर गरीब देशांना वेगळे नियम आणि अमेरिकेला वेगळे नियम, असं का होतंय? असं का होतंय? आज किती आपण म्हटलं तरी अमेरिकेसारख्या देशाची दादागिरी जगभर का आहे? <clears throat> ह्याच्या आधी बघा, इराकमध्ये जाऊ गेलो अमेरिका, त्या सद्दाम हुसेन कसंही असेल, सद्दाम हुसेन हुकुमशाह असेल, <clears throat> आणखीन त्यांनी काही चुकीच्या गोष्टी केल्या असतील, पण त्या देशातली जनता होती, तर सरकार होतं, तिथे विरोधी पक्ष होता, त्याने याचा विचार केला असता. अमेरिकेला हा अधिकार दिला कुणी? जगाचा रखवालदार अमेरिका आहे का? जगाचा न्यायनिवाडा करण्याचा अधिकार अमेरिकेला कुणी दिलेला आहे? जग जगाचा अमेरिका जगाचा न्यायाधीश बनू पाहत आहे किंवा बनलेला आहे, स्वतःला समजते ते का? असं का होतं वारंवार? कोणत्या अफगाणिस्तानमध्ये असं कायम हे होतं आहे अमेरिकेचं की आता ह्याच्यामध्ये काय असतं तर ह्याच्यामध्ये अमेरिकेत स्वार्थ, त्यांचं सतत त्या तेल साठ्यांवर वगैरे इंधनावर सतत लक्ष असतं. आता हा व्हेनेझुएला जे राष्ट्र आहे ते अमेरिकेपासून साडेचार हजार किलोमीटर लांब आहे, दूर आहे. तरी त्या देशामध्ये दोन तास वीस मिनिटांमध्ये, एवढ्या अंतरावरच्या देशात दोन तास वीस मिनिटांमध्ये ही कामगिरी सरकारने, त्या अमेरिकन सैन्याने पार पडली पार पाडली. हल्ला करून ते त्या मुख्य राजधानीमध्ये सात बॉम्ब हल्ले केले आणि मध्यरात्री त्या अध्यक्षांना उठवलं, झोपेतून उठवून त्यांच्या पत्नीसह, हे विशेष, पत्नीचा खरं काय संबंध, तरी पत्नीसह त्यांना त्यांनी अमेरिकेत नेऊन तुरुंगात टाकला आहे, तुरुंगात डांबला आहे. असंच त्यांनी त्या इराकच्या बाबतीत केलं होतं. त्यांच्यावर पण अंमली पदार्थाची तस्करी लावलं होतं. वेगवेगळे रसायनं यांच्याकडे आहेत, इराककडे आहे असं त्यांनी सांगितलं होतं. विषारी रसायनं आहेत जी मानवजातीसाठी, जगासाठी घातक आहेत, असा याने आरोप लावला इराकवर. आणि ह्यांच्यावर याने आरोप हा लावलेला आहे व्हेनेझुएलाच्या अध्यक्षांवर की यांच्याकडे अंमली पदार्थांची तस्करी करतात, अंमली पदार्थांची पदार्थांची ही तस्करी करतात. आता ह्यांच्यावर अमेरिका असे आरोप लावते. आता हे अध्यक्ष आहेत निकोलस, तर अमेरिकेवर अमेरिकेवर आरोप कोणते लावायचे? अमेरिका जगावर आरोप लावते, किंबहुना जगातल्या अनेक छोट्या छोट्या राष्ट्रांवर आरोप लावते. मग अमेरिकेवर आरोप कोणते लावायचे? आरोपांची जर लिस्ट केली, यादी तयार केली, तर असा कोणताही गुन्हा राहत नाही की आरोप राहत नाही की जो अमेरिकेवर लागणार नाही. तर पहिला नंबर अमेरिकेचा येईल. पण तो आता कसा आहे, ज्याच्या हाती ससा तो पारधी, मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण, अशी अवस्था अमेरिकेची आहे. अमेरिका आणि युक्रेन, रशिया आणि युक्रेन युद्ध झालं, ते युक्रेनला चार वर्ष गेले युद्ध चाललं, त्याला कुणी खेळवलं, कुणी मदत केली? ते अमेरिकेनेच केली. परंतु प्रत्यक्ष अमेरिका युद्धात का पडत नव्हतो? तर रशियाची ताकद. आज सैन्यबळाच्या बाबतीत कितीही म्हटलं तरी अमेरिके अमेरिकेपेक्षाही पुतीन यांची ताकद आहे हे मान्य करावं लागेल, हे अमेरिकेला माहीत आहे. आणि पुतीन यांनी तसं सांगितलं होतं की प्रत्यक्ष तुम्ही युद्धात पडू नका, पडलात तर भारी पडेल. त्यामुळे केवळ ते पडले नाहीत, परंतु त्यांनी मग इतर देशांना जमवून, फ्रान्स वगैरे इंग्लंड यांना जमवून त्यांनी मग सैन्य अंतर्गत मदत केली. सै सैन्यासाठी लागणारं, लढाईसाठी लागणारी जी साधनं असतात त्यांची त्यांनी अमेरिकेने मदत केली. आणि त्यांचा तो व्यापार आहे, लढा लढाईसाठी लागणाऱ्या साधनांचा अमेरिकेचा व्यापार आहे, व्यवसाय त्याच्यावर, कारखाने त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे त्यांना दोन देशात कधी झुंजवणं, दोन देशांना झुंजवणं, त्यांचे युद्ध चालू राहणं हे त्यांना फायद्याचं असतं. त्या आर्थिक ह्याच्यावर त्यांचा तर देश अवलंबून असतो. तर तेलसाठी इराकडं तेलसाठी, इराणमध्ये तेलसाठी, कुवैतमध्ये तेलसाठी, ह्या सगळं अमेरिकेचं लक्ष. म्हणून त्यांना ते नेस्तनाबूत करण्याचं ठरवलं आणि इराकला कुवैतला केलं तसं त्यांनी त्यांच्या तेलसाठीवर त्यांनी ताबा मिळवला. इराणवर लक्ष आहे, इराण जुमानत नाही हा भाग वेगळा, पण व्हेनेझुएलासारखा देश आहे, त्याच्याकडेही तेलसाठे आहे, छोटंसं राष्ट्र आहे, एक लाख फक्त व्हेनेझुएलाचं सैन्य आहे आणि अमेरिकेचं सैन्य तर वीस लाखापेक्षा जास्त आहे. कोणत्याच बाबतीत अमेरिका व्हेनेझुएलाची बरोबरी होईल का? नाही. व्हेनेझुएला आर्थिक बाबतीत पन्नासावं राष्ट्र आहे, सैन्याच्या सैन्यबळाच्या बाबतीत, आर्थिक बाबतीत पन्नासावं जगातलं राष्ट्र आहे आणि अमेरिका हे पहिलं दुसरं राष्ट्र आहे. त्यामुळे खरंच अशा गरीब किंवा अशा एखाद्या सार्वभौम राष्ट्रावर आणि अशा कमकुवत राष्ट्रावर, छोट्या राष्ट्रांवर मुजोरी करून चालते का? नैतिकतेत बसतं का? मग कोणत्या नैतिकतेचा ठे टेंबा यांनी मिरवावा?
हे शोभतं का? तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे शक्ती आहे, चांगल्या शक्ती तुम्ही का वापरते? तुम्ही तत्वज्ञान देता, तुम्ही तत्वज्ञान केवढं मोठं मांडता, भाषणं केवढी मोठी देता. आता कंबोडिया, थायलंड ह्यांच्यामध्ये आता युद्ध सुरू आहे किंवा असे वातावरण आहे. तिकडे रशिया युक्रेन आहे, बांगलादेशात सुरूच आहे. तेव्हा अशा सगळ्या याच्यामध्ये अमेरिकेचा नक्की फायदा तशा अमेरिकेचा रस देत नाही. फायदा त्यांचा असतो, त्यात ते मुद्दाम रस देतात, स्वारस्य घेतात, स्वारस्य दाखवतात. ह्यामुळे कुठेतरी अमेरिकेला आत्ता सगळ्यांनी रोखावं लागणार आहे. ह्याचं कारण आज हे जात्यात आहेत तर बाकीचे सुपात आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. ह्यांच्यासोबत अख्खं जग किंवा जगातले बाकीचे राष्ट्र भरली जाणार आहे. <clears throat> आज केवळ बाकीच्यांना <clears throat> म्हणजे आपल्यासारख्या तिराईतांना मजा बघून चालणार नाही आहे. कारण मजा बघत बसलो तर काळ निघून जाणार आहे. अमेरिका तीच सवय लागून राहणार आहे, ती दादागिरी त्यांची राहणार आहे आणि एक दिवस ही आफत आपल्यावरही ओढवू शकते, ह्याची आपण काळजी घ्यायला हवी. त्यामुळे अमेरिकेवर कुणातरी अंकुश राहायला पाहिजे, कोणी धाक राहायला पाहिजे. तर धाक कुणाचा नाही आहे, दुर्दैवाने हेच खरं आहे. तो धाक असला पाहिजे, अंकुश असला पाहिजे. आज जी अमेरिकेची मुजोरी आहे ती कुठेतरी कमी झाली पाहिजे की हम करो सो कायदा, आम्ही जगाचे पोलीस आहोत, आम्ही जगाचे न्यायाधीश आहोत, आम्हाला कोणी काही बोलणार नाही. मग त्यांची ज्या अंकित राष्ट्र, जी युरोपची काही दहा पाच दहा राष्ट्र आहेत ती लगेच मान डोलावतात. अमेरिका म्हणेल तसं लगेच फ्रान्स म्हणणार, इंग्लंड म्हणणार, कारण ह्यांच्या तुकड्यावर पो पोचली जाणारी राष्ट्र आहेत ती ती लगेच हो म्हणणार. संयुक्त राष्ट्र संघ ह्या कारवाईला त्यांनी काही निषेध केलेला नाही आहे. मग दुसऱ्या कुठल्या राष्ट्रांनी अशी कारवाई केली तर काय होईल? संयुक्त राष्ट्रसंघ पार त्याला परवानगी देईल का? या संघटना पण ह्यांच्या अंकित असतात. म्हणूनच बळी तो कानपिळी, ज्याच्या हाती ससा तो पारधी, हे सगळं झालेलं आहे. पण सगळे नियम हे अमेरिकेसाठी माप असतात, सगळे नियम अमेरिकेसाठी, त्याला अप अमेरिका हा अपवाद असतो आणि बाकी देशांना मात्र नियम असतात. अमेरिकनची मित्र राष्ट्र जी काही दहा पंधरा आहेत ती. पण ह्याचा कुठेतरी जागतिक स्तरावर विचार करावा लागेल. नेहरूंनी म्हणूनच एक अलिप्त राष्ट्र धरून आणलं होतं आणि त्याचा या दोघांनी अमेरिका रशिया व्यतिरिक्त त्यांनी राष्ट्र आणलं, एक अलिप्त संघ आणलं आणि त्या सव्वाशे राष्ट्र त्या काळातली सहभागी झाली होती. तसं काहीतरी करावं लागेल. निव्वळ आपल्याला शांतपणे राहून मजा बघून चालणार नाही, गप्प राहून चालणार नाही.
तर जगातल्या अशा काही राष्ट्रांची एक ताकद, एक संघटना बनवावी लागेल आणि त्याचा अमेरिकेसारख्या देशांवर अंकुश राहावा लागेल, तरच बाकी राष्ट्रांचं सार्वभौम हे शाबूत राहू शकेल, अबाधित राहू शकेल सार्वभौमत्व. नाहीतर इतर राष्ट्रांच्या अमेरिकेच्या मनात आलं, त्यांचा स्वार्थ त्यांना दिसला, तेलसाठी दिसलं किंवा अन्य काही दिसलं त्यांना त्या देशातलं आपल्या फायद्याचं, की त्याच्यावर ते हल्ला करणार, तो देश ते ताब्यात घेणार, त्या अध्यक्षाला सळो की पळो करून सोडणार, देशाचं सरकार उलथवणार, तिथे आणीबाणी जाहीर करणार, स्वतः आणि स्वतःचं राज्य ते स्वतःच्या अंकित करणार. हे असं चालू राहणार. त्यामुळेच एक वेगळी शक्ती निर्माण होईल. शक्ती कशासाठी? तर शांततामय जग निर्माण होण्यासाठी. जगात शांतता आणि सर्व राष्ट्र सर्व राष्ट्रांना अभय राहावं, निर्भय राहावी, निर्भयपणे त्यांना राज्य करता यावं. अमेरिकेसारख्याच्या दहशतीत राहू नये. अमेरिका असेल, चीन असेल, रशिया असेल, यांच्या दहशती सावटाखाली कुणाला जगायला नको, कुठलं राष्ट्र राहायला नको, राहू नये. त्यामुळे खरं तर आपल्या देशाने यात पुढाकार घ्यायला पाहिजे, आपल्या देशात धुरणाने यात पुढाकार घ्यायला पाहिजे आणि तर बाकीचे राष्ट्र, एक भारतासारखं बलाढ्य राष्ट्र जर या बाबतीत पुढं सरसावेल तर नक्की बाकीची राष्ट्र, चांगली राष्ट्र जी आहेत ती राष्ट्र भारताचं अनुकरण करतील, अनुसरण करतील आणि एक चांगली शक्ती देशामध्ये, जगामध्ये उभी राहू शकेल की ह्या लोकांना, ह्या अमेरिका, रशिया, चीन की हम करो सो कायदा म्हणणारे जे देश आहेत त्यांच्या कुठे दबावगट तयार राहील, दबावगट असू निर्माण होऊ शकेल. मंडळी, आपल्याला काय वाटतं, हे नाही केलं तर भविष्यात नक्की धोका आहे की नाही? हे असं चालू राहावं की अमेरिकेला हम करो सो कायदा सुरू राहावं अमेरिकेचं, की यांच्या दबावगट निर्माण व्हावा? आपल्याला काय वाटतं? आपण नक्की अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.